नमस्कार, आज आपण पाहणार आहोत प्लॉट खरेदी करण्यापूर्वी तपासायच्या गोष्टी. घर बांधण्यासाठी जमीन खरेदी करणे हा एक अपरिवर्तनीय निर्णय आहे. याचा अर्थ असा की एकदा तुम्ही ही खरेदी केली की ती एक अशी बांधिलकी बनते जी तुम्ही रद्द करू शकत नाही किंवा ती रद्द करण्यासाठी तुम्हाला खूप त्रास सहन करावा लागू शकतो. पायरी क्रमांक एक, तुम्ही खरेदी करत असलेली जमीन कायदेशीर वादापासून मुक्त आहे का? जमिनीची कायदेशीर स्थिती निश्चित करण्यासाठी संपूर्ण पार्श्वभूमी तपासा आणि सर्व मालकांकडून, जर एकापेक्षा जास्त मालक असतील तर, रिलीज सर्टिफिकेट मिळवा, जेणेकरून नंतर तुम्हाला खूप छातीत जळजळ आणि डोकेदुखी टाळता येईल. पायरी क्रमांक दोन, तुम्हाला जमीन विकणाऱ्या व्यक्तीला असे करण्याचा कायदेशीर अधिकार आहे का? तो या तो याची पुष्टी करणारे सर्व आवश्यक कायदेशीर कागदपत्रे देऊ शकतो का? अंतिम निर्णय घेण्यापूर्वी सर्व कागदपत्रांची पडताळणी करा. पायरी क्रमांक तीन, तुम्ही बँकेकडून कर्ज घेता आहात का? लक्षात ठेवा की काही बँका जमीन खरेदी केल्यानंतर सहा महिन्यांच्या आत तुमचे घर बांधण्यास सुरुवात करण्यास सांगतील. बँकेने ठरवलेल्या सर्व अटी आधीच समजून घ्या आणि तुमच्या परतफेडीच्या क्षमतेनुसार ई एम आयची ई एम आय योजना निवडा. पायरी क्रमांक चार, तुम्ही जमिनीतील पाण्याची चाचणी केली आहे का? ही पायरी विसरू नका. ही चाचणी करण्यासाठी परवानाधारक सिव्हिल इंजिनियरची नियुक्ती करा, जेणेकरून जमीन तुमचे घर बांधण्यासाठी योग्य आहे का याची खात्री होईल. पायरी क्रमांक चार, जमिनीवर महत्त्वाच्या सुविधा उपलब्ध आहेत का? ती मुख्य रस्ता, रुग्णालय, शाळा, पाणी, वीज सेवा इत्यादींशी सहजपणे जोडलेली असावीत. पायरी क्रमांक सहा, तुमचा फ्लोर एरिया रेशो जाणून घ्या. फ्लोर एरिया रेशो तुम्हाला सांगतो की तुम्ही एकूण भूखंडापैकी बांधकाम करण्यासाठी प्रत्यक्षात किती जागा वापरू शकता. शहरे आणि नगरपालिकांसारख्या काही ठिकाणी झोनिंग आणि नियोजन नियम राखण्यासाठी शहरी नियोजन विभागाद्वारे एफ एस आय निश्चित केले जाते.